नमस्कार प्रेक्षकांनो, Zee Marathi वरील ह्या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकले. आता ही मालिका होणार बंद. प्रेक्षक म्हणाले, हे काय तेच तेच सारखं या मालिकेवरती दाखवत आहात. प्रेक्षकांनी फार या मालिकेवरती नाराजगी व्यक्त केली. त्यातूनच या मालिकेची TRP देखील आपल्याला फारच कमी होताना बघायला मिळाली आहे. त्यातूनच ही मालिका होणार आहे लवकरच बंद. ती मालिका म्हणजे DavManus Madhla Adhyay. प्रेक्षकांनो, DavManus Madhla Adhyay ही मालिका होणार लवकरच बंद. आता ही मालिका तिसऱ्या वेळेस आपल्याला चालू होताना बघायला मिळाली होती. पहिल्या सीझनमध्ये तो डॉक्टर DavManus म्हणून आला होता. दुसऱ्या सीझनमध्ये पण तो देवमाणूसच झाला. तिसऱ्या सीझनमध्ये पण तो देवमाणूसच झाला. आता सगळेजण गावातले काही एवढे बिंडोक आहे का? गावातल्या लोकांना त्याचे काही कट कारस्थानं कळत नाही का? हा असा वागतो, गावातल्या लोकांना काही त्याच्यावर संशय येत नाही का? असं प्रेक्षक म्हणाले. त्याच्याने प्रेक्षकांनी या मालिकेवरती प्रचंड नाराजगी अशी व्यक्त केली. मागच्या सीझनमध्ये तो आपल्याला डॉक्टर होताना बघायला मिळाला होता. ह्या सीझनमध्ये तो टेलर झाला आणि त्याचं नाव म्हणजे गोपाळ. या सीझनमध्ये पण तो तसंच आपल्याला करताना बघायला मिळते. तो नुसते लोकांचे खुनं करतो, लोकांना मारून टाकतो, फार देखील तो चुकीचं वागतो. याच्यावरूनच प्रेक्षक म्हटले, किती चुकीचं तुम्ही या मालिकेमध्ये दाखवत आहात बरं, याच्याने खूप चुकीचा असा संदेश जातो. तर ह्यातच ही मालिका आता लवकरच बंद होणार आहे. या मालिकेवरती प्रचंड असे प्रेक्षक भडकले. ही मालिका म्हणजे एकदम कंटाळवाणी मालिका होऊन गेली आहे. या मालिकेमध्ये सारखी तीच तीच स्टोरी दाखवता. एक जण येतो, परत तो त्याला मारून टाकतो, मग परत दुसरे जण येतात, मग परत तो त्याला मारून टाकतो, तेच तेच सारखं दाखवता. मागच्या सीझनमध्ये त्या जामकरने त्याला मारून टाकलं होतं. आता या सीझनमध्ये तो जामकरला ओळखत सुद्धा नाही. तो जामकर कोण आहे त्याला हे सुद्धा माहिती नाही राहत. हे सगळं असं काय कंटाळवाणं दाखवता, याच्यावर प्रचंड असे प्रेक्षक भडकले आहे. तुम्ही DavManus Madhla Adhyay मालिका पाहत आहात का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्याशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.